या गॅलेक्सी फाउंडेशन हॉलला लय त्रास होतो. त्याचबरोबर ती मोठी नाका ते चांदणी चौक आहे आजीदादाच्या घरासमोरचा, आजीदादा पिटील हो, त्यांच्या घरासमोरचा जो रस्ता आहे का तो, या दोन रस्त्याचं काहीतरी तुम्ही करावं या निमित्ताने मी तुमच्याकडे इच्छा व्यक्त करतो. ये रस्ता होना की नाही? बोलो दादा को हो ना, बोलो. तर मी सन्माननीय कैलास दादा यांना विनंती करतो की या कार्यक्रमाला आपण आम्हाला शुभेच्छा द्याव्या आणि आम्हाला मार्गदर्शन करावं.
शहराच्या हद्दीतला आहे. दोन्ही माणसं माझ्यासोबत आहेत. शहराच्या हद्दीतले संजय मुंदडा साहेब आहेत आणि आमचे तालुका प्रमुख निकसळ हद्दीतले सचिन काळे साहेब आहेत. यांच्या मागं लागून हे दोन्ही रस्ते पूर्ण करून घ्यायची जबाबदारी माझी.
खामोश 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 बच्चों खामोश.
स्वागत केलं जात आहे. त्याचबरोबर उपसरपंच सचिनजी काळे यांचं स्वागत मी आझाद ग्रुपचे उपाध्यक्ष, मी या कार्यक्रमाचा जो मुख्य संयोजक आयोजक आहे उमरान, मी राजेंद्र आबा मुंडे यांना प्लीज विनंती करतो की एकदम एकदम स्टेजवर यावं. राजेंद्र आबा मुंडे ज्यांनी चढायला येत नाही. ओके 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 हो, आबा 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 असू द्या. हे फोटो
थोड़ा बच्चे खामोशी का ये करें.
जोरदार तालियां हो जाए. मी या कार्यक्रमाला धन्यवाद. मोती तलावे यांचं स्वागत यांच्या हस्ते सन्माननीय अजित चिंचले सर यांचा या ठिकाणी करतो. जोरदार टाळ्या. तालियां बजनी चाहिए, तालियां बजनी चाहिए. हमारे कलम शहर के टीआई अजीत चिंचले साहब, इनका यहाँ पर आगमन हो चुका है. मी सन्माननीय अजित चिंचले साहेबांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं.
सिरियल उन नबी प्रश्नोत्तरी स्पर्धेचं बक्षीस वितरण व आझाद फाउंडेशनच्या वतीने दिला जाणारा सलीमभाई मिर्झा राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले ज्यांना हा राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्काराचे पहिले मानकरी आहेत, आपल्या शेजारच्या जिल्ह्यातले ॲडव्होकेट अल्ताफजी काजी साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले या नगरीचे माजी नगराध्यक्ष संजयजी मुंदडा साहेब, आमचे सहकारी विश्वजीत जाधव, आमचे तालुका प्रमुख सतीशजी काळे, आपले कळंब शहराचे PI Shindale साहेब, पठाण साहेब, आमचे सहकारी परवेजी काझी, राजेंद्रबाबू मुंडे, आमचे मित्र ज्यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम होतोय, उत्कृष्ट असे पत्रकार मुस्तानभाई मिर्झा, आमचे सहकारी सुलेमानभाई मिर्झा, गोविंदजी चौधरी, ॲडव्होकेट मंदारजी मुळीक, ॲडव्होकेट काझी, इस्माईलभाई हन्नुरे, इम्रानभाई मिर्झा, उमरानजी मिर्झा, मौलाना या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे सर्व मौलाना आणि व्यासपीठासमोर उपस्थित असलेली सर्व लहान थोर मंडळी, माझे बंधू आणि लहान भगिनी, खरं तर हा आझाद फाउंडेशनच्या वतीनं हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे की मोहम्मद पैगंबराचे जीवनचरित्र कसं होतं आणि हे लहान मुलांना माहीत पाहिजे. या प्रश्नोत्तर स्पर्धा घेण्याच्या मागचा त्यांचा उद्देश हाच पाहिजे होता की लहानपणापासून आपल्या मनावर जे बिंबतं, आपण लहानपणी म्हणतो की लहान मूल हे मातीचा गोळा असतो, त्याला जसा आकार दिला तसं ते लहान मूल बनत जातं. त्याला लहानपणीच या वयातच, कोवळ्या वयातच जर त्याला योग्य आकार दिला तर निश्चितच सुदृढ भारत बनू शकतो, त्याची पुढची त्यांचं आयुष्य चांगल्या रीतीने जाऊ शकतं. कारण आपण लहानपणी जर त्यांना जातीवादाचं, धर्मवादाचं जर त्यांच्या डोक्यात गेलं, मनात गेलं तर पुढे चालून त्यांच्या मनात तसंच राहतं. त्यामुळं मी खरं तर आयोजकाचं मनापासून आभार मानतो की त्यांनी आपल्या भारताच्या, आता बघतोय आपण, आमच्या संजय मुंदडा साहेबांनी सांगितले की राजकारणासाठी लोक कुठल्या थराला जातात, राजकारणासाठी मतं मिळवण्यासाठी दोन धर्मात भांडणं लावायची, दोन जातीत भांडणं लावायची आणि आपली राजकीय पोळी शेकून घ्यायची. हा एकतर्फी कार्यक्रम मागच्या काही वर्षात आपल्या देशात चालू आहे. त्याला कुठेतरी छेद देण्यासाठी की हा कार्यक्रम फक्त मुस्लिम समाजातच नाही, मुस्लिम धर्मातच नाही, तर सगळ्या धर्मात झाला पाहिजे. ते जे प्रत्येक धर्माचे महापुरुष आहेत त्यांच्या जीवनचरित्र लहान मुलांना सांगितलं गेलं पाहिजे की त्यांनी आयुष्यात, त्यांच्या आयुष्यात काय कशा पद्धतीने जगले, त्यांनी जगाला काय संदेश दिला. आपण मोहम्मद पैगंबराच्या बाबतीत आपण बघतोय की प्रत्येक महापुरुष आपल्या आपल्या जातीत प्रत्येक समाजानं वाटून घेतला, प्रत्येक धर्मानं वाटून घेतलेला आहे. परंतु मला आपल्याला सांगायचं की हे महापुरुष फक्त कुठल्या एका समाजासाठी, कुठल्या धर्मासाठी आलेले नव्हते, हे पूर्ण जगाचं कल्याण करण्यासाठी हे महापुरुष आले होते. आपण छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, मोहम्मद पैगंबर असतील, महात्मा फुले असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, प्रत्येकानं आपल्या आपल्या परीनं आपल्या आपल्या समाजानं अण्णाभाऊ साठे असतील, प्रत्येकानं आपल्या आपल्या पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. पण मित्रांनो, तसं काही नाही. आपण मोहम्मद पैगंबरांना काय म्हणतो? रहमतुल्लाह आलमी. आलमनी म्हणजे ते फक्त पूर्ण जगासाठी होते, ते फक्त मुस्लिम समाजासाठी नव्हते. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय म्हणतो आपण? विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी स्वराज्याची स्थापना केली ते सर्वांना सोबत घेऊन केली त्यांनी, कारण हे सगळे महापुरुष आपल्या आपल्या फक्त जातीसाठी किंवा धर्मासाठी या समाजात त्यांनी या जगात त्यांनी अवतार घेतला होता. पूर्ण समाजाचं, पूर्ण जगाचं कल्याण करण्यासाठी त्यांनी याचा अवतार घेतला होता. त्यामुळे त्यांनी जे आपल्याला संदेश दिलेला आहे, त्यांनी जी तत्व घालून दिलेली आहेत, त्या तत्वाचं पालन प्रत्येकानं जर केलं तर आपल्या देशात एकही दंगल होणार नाही असं मला वाटतं. आपण त्यांनी समतेचा, बंधुत्वाचा, सर्वसामान्यांना, गोरगरिबाला मदत करण्याचा संदेश दिला. आपण त्या संदेशावर जर काम केलं तर निश्चितच आपल्या जगाचंही कल्याण होईल, आपलंही कल्याण होईल. आणि या ठिकाणी तरुण मुलं आहेत, लहान मुलं आहेत, मला एवढंच सांगायचं, ही स्पर्धेचं युग आहे. आपण फक्त धार्मिक शिक्षण तर गरजेचं असतं, आपल्या महापुरुषांनी किंवा आपल्या पूर्वजांनी जे सांगितलं गरजेचं असतं, परंतु स्पर्धेच्या जगात सुद्धा टिकण्यासाठी अजून पिढी पुढच्या काळात स्पर्धेत टिकू शकेल, कारण जग खूप पुढे गेलेलं आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण या धार्मिक शिक्षणाबरोबर आधुनिक पद्धतीचे शिक्षण आपल्या मुलांना देणं गरजेचं आहे. यासाठी सुद्धा आपण काम करणं गरजेचं असं मला वाटतं. मी आपला काही जास्त वेळ घेणार नाही. सलीमभाई मिर्झा माझ्या वडिलांचे मित्र होते, मी त्यांना लहानपणापासून बघत आलेलो आहे. त्यांच्या नावाने आज सगळं मुस्तानभाई मिर्झा असतील, उमरान असेल, मोहसिन असेल, त्यांचे सर्व हकीमभाई असतील, त्यांनी सगळ्यांनी त्यांच्या नावाने एक राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार, त्यांनी आयुष्यभर समाजासाठी काम केलं, सर्वसामान्यांसाठी काम केलं आणि त्यांचं कार्य पुढे चालू ठेवण्यासाठी त्याच्यासारखेच ते अल्ताफ डॉक्टर ॲडव्होकेट अल्ताफ काजी साहेब आपल्या लातूरचे, त्यांनी एक किस्सा सांगितला की त्यांनी बघितलं नाही की ऍक्सिडेंट झालेली महिला कुठल्या धर्माची होती, कुठल्या जातीची होती, ते माणूस म्हणून त्यांच्याकडे गेले. एक माणसानं दुसऱ्या माणसाला मदत कशी करावी हे मोहम्मद पैगंबराने जी शिकवण दिली होती त्या शिकवणीत त्यांनी पालन त्यांच्या कार्यातून केलेलं असं वाटतं. त्यामुळंच त्यांना आपण खरं तर त्यांचा आपण निवड केली. आपण या सलीमभाई मिर्झा यांच्या समाजरत्न पुरस्कारासाठी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व परत एकदा या ठिकाणी शहराच्या हद्दीतला आहे. दोन्ही माणसं माझ्यासोबत आहेत. शहराच्या हद्दीतले संजय मुंदडा साहेब आहेत आणि आमचे तालुका प्रमुख निक्सळ सचिन काळे साहेब आहेत. यांच्या मागं लागून हे दोन्ही रस्ते पूर्ण करून घ्यायची जबाबदारी माझी.
खामोश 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 बच्चों खामोश.
पुरस्कार प्राप्त जे विद्यार्थी आहेत, या प्रश्नोत्तर स्पर्धेत जे विद्यार्थ्यांनी यश मिळवलं आहे, या विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझ्या शब्दांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ये जितने भी मर्द हजरात हैं, इनसे गुजारिश है कि साइड में बैठे. हाँ, 24 बच्चे जितने भी हैं, 21 बच्चे.
अभी जी, अभी ए ग्रुप के बच्चों का भी होना है, इसका भी ख्याल रखिए थोड़ा.
अभी बी ग्रुप के बच्चे बाकी है, उनका ऐलान भी अभी थोड़ी देर में होने वाला है, इसलिए.